नवापूर देवमोगरा माता पदयात्रा समितीतर्फे पायी पदयात्रा आई देवमोगरा धाम येथे रवाना. नवापूर देवमोगरा पदयात्रा समितीतर्फे सालाबादाप्रमाणे गुजरात राज्यातील सागबारा येथील देवमोगरा मातेची यात्रेसाठी भाविक भक्त रवाना झाले आहेत. शहरातील श्रीराम मंदिराजवळून देवमोगरा मातेचे मूर्तीचे विधिवत पूजन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे व नवापूर देवमोगरा पदयात्री समितीचे पदाधिकारी, नागेश्वर महादेव मंदिर, सोन्या मारुती मंदिराचे पदाधिकारी यांनी केली आहे. यानंतर देवमोगरा यात्रेकडे भाविक रवाना झाले. "चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है" अशा घोषणा देत पदयात्रा श्रीराम मंदिर गल्ली, सरदार चौक, लिमडावाडी, नारायणपूर रोड, खापदा, पाचंबा, डोगेगाव, खांडबारा, धानोरा या मार्गाने गुजरात राज्यातील सागबारा येथील देवमोगरा येथे यामोगी मातेच्या यात्रेसाठी रवाना झाले आहेत. नवापूर शहरातील देवमोगरा पदयात्रा समिती दरवर्षी या यात्रेचे नियोजन करत असतात. या यात्रेचे हे 11वे वर्ष आहे. या प्रसंगी देवमोगरा पदयात्रा समितीचे पदाधिकारी जितेंद्र अहिरे, राकेश सोनार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
योगी देवमोगरा माता की जय. सातपुडा पंचकुशीत वसलेली आपल्या सर्वांची कुलस्वामिनी यामोगी देवमोगरा मातेला आज पदयात्रेला 11वं वर्ष संपन्न होत आहे व दरवर्षी पदयात्रेत वृद्धी होत असून या तालुक्यातील सर्व शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावे, या नवापूर तालुक्यातील सर्व व्यापारी बंधूंना त्यांच्या व्यापारात वृद्धी व्हावी, हा संपूर्ण तालुका एक गुंफण्याप्रमाणे एकत्रित राहावं, एका कुटुंबाप्रमाणे एकत्रित राहून गुण्या गोविंदाने नांदावे, या नवापूर तालुक्यात येणारे संकटाला मुक्त व्हावे व रोगराईपासून, आजारांपासून मुक्त व्हावे, सर्वांचं भलं हो, चांगलं हो, याच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी नवापूर देवमोगरा पदयात्रा सेवा समितीतर्फे दरवर्षी पदयात्रा चालू केली आहे. परमेश्वर आई देवमोगरा माता सगळ्यांना सुखी ठेवो. जय माता दी, जय श्रीराम.
21 फेब्रुवारी 2025 शुक्रवार रोजी नवापूर येथून श्री राम मंदिर गल्लीमधून सालाबादाप्रमाणे आई देवमोगरा पदयात्रा सेवा समिती नवापूरतर्फे आयोजित आई देवमोगरा शक्तिपीठ पदयात्रा नवापूर ते देवमोगरा सागबारा गुजरात याचे आज इथून प्रस्थान होत आहे. 11व्या वर्षात पदयात्रा दिवसेंदिवस वाढत आहे. लोकांचा विश्वास, लोकांची आस्था माताप्रती आज दिवसेंदिवस वृद्धिंगत होत आहे आणि माता ही नवसाला पावणारी, सत्वाला पावणारी आहे. त्यामुळे माताजीचा आशीर्वाद घेण्यासाठी हजारोच्या संख्येने दरवर्षी नवापूर येथून अनेक भाविक भक्त पदयात्रा करून जात असतात आणि माताजीला या नवापूर तालुक्याच्या या सातपुडा पर्वताचे समृद्धी लाभण्यासाठी साकडे घालत असतात.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.